हे लाडू पहा किती खुसखुशीत दिसतात. नाचणीचं पीठ न भाजता एकदम मऊसूत जिभेवर विरघळणारे लाडू, ते सुद्धा कमीत कमी तुपामध्ये हे लाडू आपण तयार केलेले आहेत. नाचणीचे लाडू तयार करताना पीठ व्यवस्थित भाजावं लागतं, नाहीतर ते थोडेसे कचकच लागतात आणि या पद्धतीने केलेले लाडू हे अजिबात कचकच लागत नाही. याच्यासाठी आपल्याला पाकसुद्धा तयार करण्याची गरज नाही. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen. आता सगळ्यात पहिली मेख म्हणजे इथे जे आपण नाचणीचं पीठ वापरलेलं आहे तर ते निव्वळ नाचणीचं पीठ न वापरता नाचणीच्या ज्या लाह्या फोडलेल्या असतात त्याच्यापासून तयार केलेलं मी हे पीठ इथे वापरलेलं आहे. दोन मिनिट आपण याला तूप न टाकता थोडंसं भाजून घेणार आहोत. जवळजवळ दोन वाट्या मी इथे नाचणीचं हे पीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यासाठी अर्धा कप इथे तूप आपण वापरलेलं आहे. तूप एकदम न टाकता थोडं थोडंसं करून आपल्याला टाकायचं आहे. फक्त दोन ते तीन मिनिट पीठ तुपामध्ये भाजल्यानंतर आपल्याला लक्षात येईल की पीठ हे तूप सोडायला लागलेलं आहे. यामध्ये आता अर्धी वाटी बारीक किसलेलं खोबरं घातलेलं आहे. आवडत असल्यास तुम्ही हवे तेवढे ड्रायफ्रूट्स देखील घालू शकता. आता एक ते दीड चमचे मी इथे वेलची पूड घातलेली आहे. याला आपण तुपामध्ये दोन मिनिट भाजून घेणार आहोत. साधारण दीड कप इथे आपण किसलेला गूळ घेणार आहोत. गूळ हा थोडासा चिकट आपल्याला वापरायचा आहे, ऑर्गॅनिक गूळ वापरायचा आहे. गुळाच्या पावडरचा वापर इथे अजिबात करू नये. दोन ते तीन मिनिट हलवून याला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे तयार झालेलं मिश्रण आपल्याला एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं थोडंसं कोमट झालं की याच्यामध्ये आवडीनुसार आपल्याला ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. गुळामुळे याच्यामध्ये थोड्याशा गाठी झालेल्या जाणवतील तर आपण याला थोडंसं मिक्सरला फिरून घेऊ शकतो. याला पल्स मोडवर आपण मिक्सरला फिरून घेतलेलं आहे. तुमच्या लक्षात येईल की मिश्रणाला थोडासा बांधीवपणा आलेला आहे. मिश्रण फार कोरडं वाटलं तर तुम्ही एक ते दोन चमचे दुधाचा देखील याच्यामध्ये वापर करू शकता, परंतु गूळ जर चिकट असला तर फारसे श्रम आपल्याला घ्यावे लागत नाही. नाचणीच्या लाह्यांचं हे पीठ तुम्हाला ॲमेझॉनवर अगदी सहजासहजी उपलब्ध आहे आणि हे पेड प्रमोशन अजिबात नाही. तेव्हा नक्की ट्राय करा आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen.